नमस्कार. नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी म्हणत असते, जीवा तुम्ही माझ्या विश्वासाला तडा दिलात आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी तुझा विश्वास पुन्हा जिंकेन, पुन्हा एकदा मी तुझं प्रेम जिंकेन. नंदिनी तूच मला आयुष्यभर जोडीदार म्हणून हवी आहेस. तर इकडे पार्थवरचा सुद्धा प्रेमावरचा विश्वास उडालेला असतो. पार्थ सुद्धा स्वतःच्या अंगावर पाणी ओतत म्हणत असतो, आजपासून प्रेम करणारा पार्थ कायमचा मेला. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ तुम्ही कितीही काही बोला तरी सुद्धा मी तुम्हाला प्रेम करायला भाग पाडेनच. तेव्हा मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या बस, आता तर मला तुमच्याशी बोलायचं नाही. काव्या एवढं सगळं होतं तर तुम्ही मला सांगायचं होतं ना. एकदा जरी तुम्ही मला सांगितलं असतं तर मी नक्कीच लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट समजून घेतल्या असत्या आणि तुमचा हात जीवाच्या हातात दिला असता. तुम्ही का सांगितलं नाहीत, बोला ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ प्लीज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला पण आता मात्र मी शांत बसणार नाही. पार्थ तुम्ही का समजून घेत नाही आहात? तुम्ही मी प्रत्येक वेळेला सांगत होते तेव्हा तेव्हा वेगळ्याच गोष्टी बोलत गेलात. पार्थ प्लीज मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या पुरे. आणि तेवढ्यात मात्र तिथे रम्या आलेली असते आणि रम्या काव्याला बोलते, काव्या तुला लाज नाही वाटली? अगं पार्थच्या प्रेमाचा विश्वासघात केलास तू. अगं किती किती पार्थ तुझा विचार करायचा पण तू मात्र त्याला खोटं पाडलंस. तेव्हा लगेच काव्या बोलते, रम्या उगाच नको तिथे आग लावण्याची कामं तू करू नकोस. रम्या तुझं काय चालू आहे ना ते मला स्पष्ट कळतंय, पण प्लीज प्लीज रम्या तू आताच्या आता इथून निघून जा आणि मला तुझ्याशी या बाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय मला नाही वाढवायचा. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, रम्या माझ्या खोलीमध्ये तू विचारल्याशिवाय यायचं नाही. तेव्हा पार्थ बोलतो, तुमची खोली? कोणती तुमची खोली? तुम्हीच विचार करा ना. मला मला त्रास होतोय काव्या तुमच्या इथे थांबण्याचा. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ अहो काय बोलताय तुम्ही, अहो जरा विचार करा. तेव्हा लगेच रम्या बोलते, प्लीज काव्या पार्थला जरा एकटं थांबू देत. काव्या उगाचच पार्थला त्रास देऊ नकोस. आणि खरोखर लगेच रम्या काव्याचा हात धरून तिला बेडरूममधून बाहेर काढत असते. तेव्हा मात्र काव्या रम्याला जोरात ढकलून देत बोलते, पुन्हा अशी हिंमत करायची नाही या. मान्य आहे माझं जीवावरती प्रेम होतं, पण तो भूतकाळ झाला आणि वर्तमान काळ जर का विचारत असशील तर मात्र माझं फक्त आणि फक्त पार्थवरती प्रेम आहे. मी त्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही आणि तू उगाचच मध्ये मध्ये चोंबडेपणा करू नकोस, निघ इथून. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, काव्या लाज नाही वाटत? आधीच तू उगाचच मुद्दामून पार्थचा विश्वासघात केलास आणि आता असं वागतेस. अगं त्याच्याच भावाशी तुझं लफडं चालू होतं. तेव्हा लगेच काव्या म्हणते, शटाप रम्या, आणि स्वतःचं तोंड घे आणि इथून निघून जा, परत मला तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. रम्या मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, यापुढे तुझा आणि माझा कसलाच संबंध नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेवढ्यात मात्र इकडे नंदिनी जीवाला बोलते, जीवा तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा यापुढे तुमचा आणि माझा संबंधच नसणार. तर इकडे वसुआत्या आणि रम्या मात्र खूपच खुश असतात. पण रम्या म्हणत असते, एक नंबरची खोटारडी आहे ती काव्या. खरं सांगायचं तर तिला धडा शिकवायचाच आहे मला. एवढं सगळं सत्य सर्वांसमोर आलंय तरी सुद्धा ही असं का वागतायत? त्यांना असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, रम्या रम्या तू शांत हो, कितीही काही झालं तरी सुद्धा हे जरी आपल्याला नातं तोडायचं असलं तरी सुद्धा त्या काव्याचं आता पार्थवरती प्रेम आहे हे तू मात्र विसरू नकोस. आणि हे जर का तू विसरण्याचा प्रयत्न केलास ना तर बघ. तेव्हा लगेच रम्या बोलते, तिचं जरी पार्थवरती प्रेम असलं ना तरी पार्थ फक्त आणि फक्त माझा आहे. तेव्हा मात्र रम्या असं बोलताच काव्या पाठीकडून बोलते, रम्या कितीही काही कर तरी सुद्धा पार्थ तुझे कधीच होणार नाहीत. रम्या आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, आता तुझे दिवस भरलेत. तू आमच्या आयुष्यात जे काही वादळ आणलंस ना ते वादळ कसं काय तुझ्या आयुष्यात आणतो ना ते बघ. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा बोलण्याआधी विचार करत जा. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही, मला सगळं काही समजून चुकलंय. तुम्ही किती खोटारडी आहात ना हे सुद्धा मला कळालंय. आणि आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता तुमची वाट लागणारच. आणि आता अशी तशी नाही तर बघा तुमची वाट कशी लागते ती.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र मोठ्यानी रम्या बोलते, पुरे आता निघ इथून आणि उगाचच आता गोष्टी ताणू नकोस आणि मला या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय तर मला वाढवायचाच नाहीये, प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेवढ्यात मात्र नंदिनी तिथे येते आणि नंदिनी रम्याला बोलते, रम्या तुला काय वाटलं, तू जे काही करशील आणि आम्ही शांत बसू? रम्या आता तू जे काही वागलेस ना त्यामुळे तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलायस आणि आता या विषयावर तर मला वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच वसुआत्या बोलते, रम्या शांत हो, अगं हे मुद्दामहून तुला फितवण्याचं काम करतायत, अगं तुला राग आणून देतायत, रम्या प्लीज तू शांत हो. तेव्हा लगेच रम्या बोलते, मला शांत नाही व्हायचं, ह्यांचं जे काही चालू आहे ना ते खूपच चुकीचं चालू आहे. तेव्हा रम्या लगेच नंदिनी आणि काव्याला म्हणते, बस करा तुमची नाटकं, मला तर तुमच्या या नाटकांचा अंदाजच येत नाही, किती खोटेपणा करणार आहात अजून? अरे संपवा हे सर्व, संपवा, नाहीतर एक दिवस तोंडावर आपटाल. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी बोलते, लाज नाही वाटत तुला? अगं असं सर्व वागताना जरा तरी विचार करून वागत जा. खरंच मला ना तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. कधी सुधारशील तू रम्या? पण एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, तुला वाटत असेल की तू जिंकलीस तर नाही, तू जिंकली नाहीस तर तू पुन्हा एकदा नवीन संधी हातातून घालवलीस आणि आता तुला कळेलच ती संधी कोणती आहे ती. आणि लगेच काव्य आणि नंदिनी तिथून निघून गेलेले असतात. तर इकडे पार्थ आणि जीवा नंदिनी आणि काव्याला बोलतात, तुम्ही काय वेड्या झालात की काय? अरे तिला आपल्या प्लॅन बद्दल काही कळता कामा नये, तिला जे करायचंय ते करू दे, पण आपण चौघं एकत्रच आहोत हे तिला समजता कामा नये, कारण तिने जे केलंय ना त्या गोष्टीची शिक्षा तर मी तिला देणारच, त्याशिवाय तर मी गप्प बसणारच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्यावेळेला मात्र ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता मला हा विषय नाही वाढवायचा, पण एक गोष्ट मात्र नक्की, त्या रम्याला आणि त्या वसू आत्याला मला घराबाहेर हाकलायचं आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी काळजी करू नका, तुमच्या मनासारखं सगळं होईल, नंदिनी प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला कोणत्याच गोष्टीवरती विश्वासच ठेवायचा नाही आणि मला आता या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत, प्लीज आता तुमची नाटकं बंद करा. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडचिड करत असते.
त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, खरं सांगू का पार्थ, जीवा, हे सगळं सांगितलं हे तर आम्हाला कळतंय, पण काव्या आणि जीवा तुम्ही जर का वेळेवरती आम्हाला हे सर्व सांगितलं नसतं तर कदाचित आज सगळ्याच गोष्टी बिघडल्या असत्यात. पण आपण ही सर्व नाटकं करतोय, ती मात्र नाटकं यांच्या समोर उघड होता कामा नये. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी काही झालं तरी सुद्धा त्यांना या गोष्टी बाबतीत काहीच कळता कामा नये हा. कारण लवकरात लवकर त्यांना त्यांची लायकी दाखवलीच पाहिजे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी पार्थ बोलतो, नंदिनी त्यासाठी आपण सुद्धा सारखं भेटणं योग्य नाही, आपण सुद्धा सगळ्यांनी लांबच राहूया, उगाचच गोष्टी वाढवायला नको नंदिनी, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो मला समजतंय, मला सगळं काही कळतंय, पण प्लीज जरा शांततेने सर्व गोष्टी करूया. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जीवा पण ती रम्या दिसते तशी नाही या, पक्की शाणी. तेव्हा लगेच जीवा बोलतो, ती रम्या कशी असली तरी सुद्धा तिला आपण सर्वजण भारी पडू, तुम्हाला कोणालाच काळजी करायची गरज नाही. आता तुम्ही बघाच त्या रम्याची कशी वाट लावतो ती. नाही ना तिला दिवसा तारे दाखवले तर नावाचा जीवा नाही मी. तेव्हा लगेच मोठ्याने पार्थ बोलतो, जीवा शांत हो, आपल्याला कोणत्याच गोष्टी अशा हलक्यात घेऊन चालणार नाहीये जीवा, आपल्याला सगळं काही विचार करूनच करावं लागेल. तेव्हा लगेच जीवा बोलतो, दादा पर आणि किती दिवस आपण हे सर्व सहन करायचं? दादा प्रत्येक वेळेला ही बाई जसं पाहिजे तसं वागणार आणि आपण मात्र या गोष्टी सहनच करत बसायचं. मला मात्र कळतच नाहीये आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. आता तर मला या गोष्टीच पटत नाहीयेत, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच इकडे रम्या वसुआत्याला बोलत असते, आई बघितलंस किती माज आहे या दोघींना, एवढं सगळं झालं तरी सुद्धा या विचित्र सारख्याच वागताय. आई प्लीज यांचं काहीतरी शिजत नाहीये ना आपल्याबद्दल. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, रम्या तू जरा शांत होशील, रम्या तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही नीटच असेल याची मला खात्री आहे. रम्या एक गोष्ट फक्त लक्षात ठेव, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतील, तू प्लीज काळजी करू नकोस. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी वसू आत्या बोलते, रम्या त्या नंदिनी आणि त्या काव्यावरती नजर ठेवली पाहिजे, नाहीतर सगळं काही वाटोळ होऊन जाईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला इकडे नंदिनी विक्रमादित्यला बोलत असते, बाबा सगळा प्लॅन जसा आहे तसा आखलेला आहे. वसू आत्यानी आता सुद्धा आमचं नातं तोडण्याचा प्रयत्न केला, चुकीच्या पद्धतीने सर्वांसमोर ते फोटो आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना असं वाटलं हे सत्य उघड झालं म्हणजे सगळं काही विस्कट. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, खरंच कमाल आहे, प्रत्येक वेळेला वसुताई काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, ती असं का वागते तेच मला कळत नाही. मला तिच्याशी कसं बोलावं ते सुद्धा समजत नाही. आणि खरं सांगू का, मला ना आता याच गोष्टीची चिडचिड व्हायला लागले. काय करावं तेच मला कळत नाहीये, पण मी मात्र आता शांत नाही बसणार. मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी मानिनी बोलते, तुम्ही जरा शांतच राहा, कारण उगाचच गोष्टी हाताबाहेर जायला नको. आणि तुम्ही जर का सरळ शांत राहिलात ना तर बरं होईल, नाहीतर त्यांना संशय येईल. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, आला असेल संशय तर येऊ देत, मला सुद्धा त्यांना त्यांची लायकी दाखवून द्यायची आहे. कोण समजतात कोण त्या स्वतःला? आतापर्यंत सगळं काही सहन केलं, पण आता नाही या, आता मात्र मी त्यांना त्यांची लायकी दाखवणार. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, ठीक आहे, तुम्हाला जे करायचंय ते करा, मला नाही या विषयावरती वाद घालायचा, पण सगळं काही आपल्या हातातून निसटेल हे मात्र लक्षात ठेवा. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषयच बंद करायचा आणि आता त्या रम्या आणि त्या वसुताईला कसं घराबाहेर काढता येईल ते बघूया. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच इकडे चिडलेली असते. वसू आत्या रम्याला बोलते, रम्या उद्या असं व्हायला नको की सगळं काही आपल्याच अंगाशी आलंय. तेव्हा लगेच रम्या बोलते, आई असं काहीच होणार नाही, तू काळजी करू नकोस, तू फक्त आपल्या एकाच गोष्टीची काळजी घे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा आपण हार मानायची नाही. तेवढ्यात मात्र विक्रमादित्य तिथे येतात आणि विक्रमादित्य टाळ्या वाजवत म्हणतात, वा वसुताई वा, स्वतःच्या स्वार्थासाठी तू माझ्या मुलांचा सुद्धा विचार केला नाहीस का वसुताई, तू असं का वागलीस? तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, मी काही चुकीचं वागलेली नाही, तुम्हाला असं वाटतंय मी चुकीचं वागले, पण मी माझ्या मुलीचा विचार केला, माझ्या मुलीच्या सुखाचा विचार केला आणि तुम्ही मात्र स्वतःच्या मुलांच्या सुखाचा विचार केलात. मग मी केला तर काय झालं, माझं काय चुकलं ते तरी सांग ना. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्थ बोलतो, आत्या तुझं हेच चुकलं की तू चुकीच्या पद्धतीने सगळं काही करतेस. आत्या तूच विचार कर, आमचं काय चुकलंय की तू आमच्याशी असं वागतेस. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्याचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.